ताई, तुम्ही दोन हजार नऊ पासनं एक्झिक्युटिव्ह पोझिशनला आहात, म्हणजे तुम्ही निवडून आला आहात, बरोबर?
हम्म, हम्म.
या भागात अजून सत्याऐंशीचा जे आराखडा आहे त्या हिशोबाने अजूनही हा एरिया निवासी झोन झालेला नाहीये.
हम्म. हम्म.
Hill top hill slope आहे, सरकार तुमचं आहे, मात्र जेव्हा बिल्डरचा विषय येतं, सात एकर प्लॉट लाईटच्या स्पीडनी ते R-झोन होऊन जातं, मात्र हे जे साधारण सर्वसामान्य लोक आहे यांचे घर निवासी झोनमध्ये कन्वर्ट होत नाही. काय म्हणणं आहे तुमचं?
अ, तुम्ही आत्ता जे बोललात बरोबर आहे. आपला पुणे शहराचा डीपीच सत्याऐंशी पासून झाला नव्हता, जो अ, देवेंद्रजींच्या काळामध्ये दोन हजार अठराला आपण डीपी तरी पुण्याचा झाला. त्याच्यामध्ये आपला हा प्रपोज रेसिडेन्शियल भाग हा सगळ्यांचा आपण त्यावेळेस टाकून घेतला. टाकून घेतल्यानंतर एकशे एकोणसत्तर खाली हा भाग सगळा ईपीमध्ये ठेवला गेला. हा ईपीमध्ये गेला आणि ईपीमधनं नंतर आता तीन वर्ष तर दोन वर्ष तीन वर्ष करोना करोनामध्ये गेले. आणि तुम्हालाही माहिती आहे की ई पी डी पी ह्या सगळ्याच्या गोष्टीसाठी थोड्या बऱ्याचशा अडचणी येतात. पण मी आज खरं तर ह्या लोकांकडनं इथे आहे, सरकारची प्रतिनिधी जरी असले तरी उद्या सरकारला जाब विचारण्यासाठी मला जायला लागणार आहे. कारण ह्या लोकांवर हा अन्याय आहे की जर तुम्ही एखाद्या बिल्डरचा प्लॉट जर हे करत असाल रेसिडेन्शियल, तर मग ह्या लोकांना काय का न्याय नाही? यांचे पण तुम्ही रेसिडेन्शियल करा, ह्यांची तर घरं आहेत, वर्षानुवर्ष हे लोक इथे राहत आहेत, तर ह्या सगळ्यांचाच भाग हा रेसिडेन्शियल व्हावा, सगळ्यांना समान न्याय मिळावा. कोणी एखादा बिल्डर गेला तर त्याला न्याय मिळतो आणि गरीब लोकांना मिळत नाही. हे निदान माझ्या कारकिर्दीत तरी मी हे होऊन देणार नाही, एवढं मात्र मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सांगू शकते.
आणि ताई, बिल्डरला जे न्याय आहे ते अगदी असं पटकन फास्ट मिळून जातं.
हां.
या लोकांना आंदोलन करावं लागतं, या लोकांना तुमच्याकडे यावं लागतं.
बर.
हे जे लोक इथं उभे आहे, इकडनं तर पंचवीस फुटानंतर ही जी बिल्डिंग आहे ही बिल्डिंग R-झोन मध्ये आहे आणि आपण जिथं आहोत हा एरिया हिल टॉप आहे अजून. मग यासाठी कॉर्पोरेशनकडनं अजिबात लक्ष नाहीये, कॉर्पोरेशनचा फोकसच नाहीये.
नाही, कॉर्पोरेशनचा फोकसच नाही आहे ॲक्च्युली, हे राज्य सरकारच्याच ह्याच्यामध्ये आहे आणि राज्य सरकारने हा ई पीचा लेआउट पटकन मान्य करावा या गोष्टीसाठीच आपण आता त्यांच्याकडे जाणार आहोत. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की ह्या लोकांवर अन्याय करून कुणाला न्याय मिळणार नाही माझ्या इथं, एवढं मात्र मी तुम्हाला सांगते.
यांचं कामात जर उशीर होत असेल किंवा वेळ लागत असेल तर ज्या बिल्डर लोकांचं रहिवाशी झोन कन्वर्ट झालंय,
हम्म. ते शंभर टक्के आपण स्टे आणू, शंभर टक्के थांबवू.
कमिटमेंट आहे तुमचं?
कमिटमेंट देते सगळ्या लोकांसमोर आणि ह्यांना माहिती आहे.
Tikam Shekhawat for Punekar News. Thank you ताई.
Thank you.